नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. raver lok sabha मतदारसंघ जसा बारामतीचा लक्षवेधी होता, तसाच जळगाव जिल्ह्यातील raver lok sabha मतदारसंघ हा लक्षवेधी ठरला आहे. यामध्ये रावेरमध्ये श्रीराम की रक्षा ह्या प्रकारचं मतदान लोकांनी केलेलं आहे. नेमकं काय या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण इथले जळगाव जिल्ह्याचे पत्रकार आहेत, सिनियर पत्रकार आहेत, माझ्यावर Maharashtra टाइमचे प्रवीण चौधरी आहेत, तसंच सरकारनामाचे कैलास शिंदे आहेत, तसंच टी व्ही नाईनचे जे आहेत किशोर पाटील हे सुद्धा आहेत. त्यांनी अनेक निवडणुकामध्ये लिखाण केलेलं आहे आणि नेमकं त्यांचे अनालिसिस जे आहे संपूर्ण लोक पाहत असतात आणि योग्य ते अनालिसिस असतं. नेमकं प्रवीणजी, नेमकं काय म्हणाल की raver lok sabha मतदारसंघ काय परिस्थिती होती raver lok sabha मतदारसंघात?
raver लोक raver मतदारसंघ आधीपासून चर्चेत होता. रक्षा खडसेंचं तिकीट राहील की कापलं जाईल, पण तिथंच थोडं एक ट्विस्ट आला. उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं गेलं, रक्षा खडसेंचं कायम ठेवलं. खडसे कुटुंब आणि भाजप मध्यंतरी जे राज्याचे नेते फडणवीस, पण खडसेंना तिकीट मिळालं. आणि रक्षा खडसेंचं तिकीट जाहीर झाल्यानंतर सर्टनली जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते होते एकनाथ खडसे यांनी सांगितलं की मी निवडणूक लढणार नाही किंवा मी भाजपात जाणार आहे. म्हणजे त्यांनी सुनेची बाजू घेतली किंवा सुनेचा प्रचार करणार असं सांगितलं. आणि तेव्हा श शरद पवार गटाला उमेदवार शोधावा लागला. तेव्हा असं वाटत होतं की ही वन साईड निवडणूक अतिशय सोपी भाजपासाठी आहे.
बरोबर.
पण उद्योजक shriram patil यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, म्हणजे ही सोपी वाटणारी निवडणूक ही चुरशीची झाली. याला कारण म्हणजे raksha khadse म्हणजे पूर्ण भारतात ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने त्यांनी मोदीची गॅरंटी आणि मोदींवर फोकस करून रक्षा खडसेंनी ही निवडणूक लढवली. ही निवडणूक देशाची म्हणत. पण श्रीराम पाटलांनी स्थानिक मुद्द्यांना, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला हात घातला. केळी उत्पादकाचे प्रश्न असतील किंवा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न असेल, रेल्वेचे काही प्रश्न असतील, पीक विम्याचा प्रश्न असतील, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या थेट प्रश्नाला हात घातल्यामुळे स्थानिक मुद्दे आणि राष्ट्रीय मुद्दे अशी ही निवडणूक झाली. आणि दिवसेंदिवस ही सोपी वाटणारी निवडणूक जसं जसं मतदानाचा दिवस जवळ गेला ती चुरशीशी एकदम चुरशीची झाली आहे, ती तटीवर आहे. आता इथं पण लेवा पाटील प्राबल्याचा हा मतदारसंघ आहे. आतापर्यंत जे आम खासदार झालेत हे सगळे वा वाय जी महाजन सर असतील, raksha khadse असतील किंवा जावडे असतील, हे लेवा पाटीलच होते आणि भाजपाचा उमेदवार हा लेवा पाटील होता. पण या ठिकाणी लेवा पाटील पाठोपाठ जो ज्या समाजाचं प्राबल्य आहे तो मराठा समाज, ते मराठा कार्ड घेऊन श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली. तर थोडे जातीय समीकरणे, स्थानिक मुद्दे अशी ही निवडणूक आत्ता मतदान झालंय. पण खरं सांगतो, मतदानाच्या आठ दिवस अगोदर आपण जे सांगत होतो की बऱ्यापैकी खडसेंना ही सोपी आहे, तर ही मतदानाचं जर आकडेवारी बघितली किंवा लोकांकडून ज्या विधानसभा मतदारसंघाने ह्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत, तर बऱ्यापैकी मतदान हे मुस्लिम वोटर्स, एक मराठा समाजाचं निर्णायक मतदान याच्यामुळे ही अतितटीवर आली आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्ही बघा, मलकापूरला काँग्रेसचे आमदार आहेत राजेश एकडे, तिथं सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे. शिरीष चौधरी रावेरचे आमदार आहेत, काँग्रेसचे आहेत, तिथं एकाहत्तर टक्के झाले. आणि भुसावळ जो भाजपाचा बालेकिल्ला मानला जात होता, सावकारी तिथं आमदार आहेत, तिथं कमी झालं आहे मतदान. जामनेरचे गिरीश महाजन आहे, तिथं पण काहीतरी साठ एकसष्ट टक्के झालेलं आहे.
कमी झालं,
तर याचा जर विचार केला तर आत्ता आपल्याला काही सांगता येणार नसलं तरी बऱ्यापैकी तुल्यबळ लढत ही झाली आहे, एवढं मी सांगू शकतो.
<clears throat> तुल्यबळ लढती झाली असं म्हणताय की की कैलासजी, तुम्ही अनेक वर्षापासून सरकारनामा सकाळमध्ये लिहित होता, ही निवडणूक कशी होती? ही जाती समीकरणामध्ये अडकली का? नेमकं स्थानिक मुद्दे की राष्ट्रीय मुद्दे, काय वाटत मला?
raver lok sabha मतदारसंघाचं एक पाहिलं तर विद्यमान खासदार raksha khadse यांची ही तिसरी निवडणूक आहे. गेल्या दोन निवडणूक त्यांनी चांगलं मताधिक्य घेतलेलं आहे आणि आपल्याला निवडणूक लढवायचीच या हिशोबाने त्यांनी तयारी केली होती. अगोदर तयारी करणारा जळगाव जिल्ह्यातील तरी एकमेव उमेदवार आहे की जे गेल्या पाच वर्षापासून ते स्वतः उमेदवारासाठी जिल्ह्यात संपर्क, जनतेचा संपर्क, आपले सासरे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले असतानाही त्यांनी भाजपशी कट्टरतेने जे काम केलेलं आहे, जो संपर्क ठेवला आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली आणि हेच त्यांचं एक पारडं जड करणारं गणित आहे. तर दुसरीकडे हे जे shriram patil आहेत हे अचानक उमेदवार ठरलेले आहेत. हे उद्योगपती आहेत, प्रतिष्ठित उद्योगपती आहेत, चांगले आहेत उमेदवार म्हणून ते राजकारणात त्यांचा पहिला हा प्रयत्न आहे. मात्र हे या ठिकाणी लेवा पाटील व्हर्सेस मराठा अशी जी गणिता ही निवडणूक गेली असं म्हटलं जातं, पण तसं चित्र वास्तविकता दिसत नाही. कारण लोकांचे मूलभूत शेतीचे प्रश्न होते. या ठिकाणी या भागात रावेर भागात शेतकरी जास्त वर्ग जास्त आहे, त्यांचा मूलभूत प्रश्न आहे केळी पिकाचा आहे, कापसाचा आहे, असे जे मूलभूत प्रश्नाच्या बाबतीतही त्यांनी सतर्क आहेत. दुसरीकडे आदिवासी लोक या भागात आहेत, आदिवासी लोकांचं एक आपले आपले प्रश्न आहेत ते आणि हे मांडण्याचा एक सगळं राजकीय दृष्टिकोनातून प्रयत्न आले आणि अशा समूह विचाराने ही निवडणूक जर विचार केली तर एक साधारणतः भारतीय जनता पक्ष राष्ट्र आणि शरद पवार गट यांच्यात ही लढत होती असं म्हणायला काही हरकत नाही.
मी मी परत तुमच्याकडे येणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी परत तुमच्याकडे येतो. ही निवडणूक आपण म्हणजे किशोर बऱ्याच वर्षांपासून कव्हर करतो रावेर, काय वाटतं तुला ह्या रावेरमध्ये जाती समीकरण भारी पडेल की राष्ट्रीय मुद्दे भारी पडतील?
अ, कसं आहे ना दादा, यामध्ये आता यंदाची निवडणूक जर बघितली तर रक्षा खडसे या विद्यमान खासदार होत्या, पण तर यावेळेस काय झालं की महायुतीमध्ये पक्ष शिंदेगट, महायुतीमध्ये शिंदेगट सहभागी होतं, ते शिंदेगटाची नाराजी पाहायला मिळाली आपल्याला. शेवटपर्यंत ती नाराजी होती. अ, गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटलांच्या माध्यमातून ती दूर करण्याचा प्रयत्न झाला. तिथे चोपड्याचे आमदार जे होते चंद्रकांत सोनवणे यांची पण रक्षा खडसेंविरुद्ध नाराजी होती, त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची नाराजी होती. तर कुठेतरी या नाराजीचा फटका रक्षा खडसेंना बसेल असं सांगितलं जात आहे. मात्र अ, राजकीयदृष्ट्या जर बघायला गेलं तर आपण अ, खडसेंनी ऐनवेळी जो निर्णय घेतला की भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा, तर त्याचा कुठेतरी फीडबॅक रक्षा खडसेंना मिळेल. आणि बाकी गोष्टी जर स्थानिक प्रश्नांवर विचार अ, म्हटलं आपण स्थानिक मुद्द्यांवर, तर अ, रक्षा खडसेंविरुद्ध नाराजीचा लोकांमध्ये सूर असा होता की रक्षा खडसेंनी काय केलं. मात्र रक्षा खडसेंनी जर आपण बघितलं तर हा चौपदरीकरण असेल, वेगवेगळे मुद्दे असतील, केळीसाठीचा प्रश्न असेल, रेल्वे असतील, या अशा वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी काम केलेलं आहे आणि या गोष्टींचा नक्कीच रक्षा खडसेंना फायदा होणार आहे.
रेल्वे
मात्र दुसरीकडे या त्यांच्या घटक पक्षांमधली नाराजी, आमदारांची नाराजी, तर दुसरीकडे स्थानिक मुद्द्यांसाठी तर त्यांनी केलेला विकास, या दोन्ही गोष्टींना आधारूनच ही कुठेतरी अ, निवडणूक झालेली आहे. आणि त्यात अ, खडसेंचा जो निर्णय होता भाजपच्या सोबत जाण्याचा, तर या आधारावर जी मतं आहे ती रक्षा खडसेच्या बाजूने किती जातात हे सुद्धा आता शेवटच्या दिवशी आपल्याला बघायला मिळेल.
म्हणजे शेवटच्या दिवशी बघायला मिळेल, चार तारीख आहे. मी पुन्हा प्रवीणकडे जाऊन पुन्हा कैलास शिंदेकडे जाणार आहे. एक जनरली हा मतदारसंघ जर बघितला, एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन गेल्या पाच सात वर्षापासून प्रचंड वाद होता. रक्षा खडसेंनी तरी सुद्धा समन्वय साधला होता. खडसे त्यांचे म्हणजे सासरे आहेत आणि तसंच गिरीश महाजन काका म्हणतात. कसा समन्वय साधला आणि शेवटी जर बघितलं एकनाथ खडसे आले, मात्र अजून भाजपमध्ये प्रवेश दिल्ली होत नाहीये. दोघांनी शेवटी जमून घेतलाय का गिरीश महाजन एकनाथ खडसेंनी? कारण हा टोकाचा वाद होता. इव्हन काय भाजपमध्ये अंतर्गत कलह या दोघांमुळे झाला होता, त्याचा काय परिणाम होणार आहे?
हे बघा, याचा <clears throat> मी सर्वात आधी तुम्हाला हेच सांगतो की भाजपासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची होती. म्हणजे देशाची भाजपाला एक एक जागा, म्हणजे एक एक तुम्ही नरेंद्र मोदींच्या सभा पाहिल्या असतील Maharashtra त, आत्तापर्यंत कधी इतक्या झाल्या नाहीत मोदींच्या किंवा अमित शहांच्या. तर आणि एकीकडे निवडणूक जिंकणं महत्त्वाचं आहे, मग आपसातले वाद असतील वगैरे हे बाजूला ठेवायचं असं केंद्राकडनं सांगण्यात आलं होतं. आणि जरी खडसेंना प्रवेश दिला नाही पण खडसे प्रवेश करणार आहे, खडसेंनी फक्त एवढं सांगून आपण पवार गटाकडनं त्यांनी हे सोडून घेतली, एक गाठ सोडून घेतली की मी जाणार आहे आणि ते प्रवेश व्हायच्या अगोदर मी जाणार आहे म्हणून मग मी काम करू शकतो. त्यांनी तिकडचा राजीनामा दिला. आणि शेवटी कसं असतं, कुटुंब महत्त्वाचं असतं. शेवटी खडसे सुनेच्या बाजूने गेले आणि सुनेचा प्रचार करण्यासाठी त्यांनी मी जाणार आहे असं सांगितलं, केंद्राने सांगितलं हे येणार आहेत हे सांगितलं, प्रवेश अद्याप झाला नाही. मला असं वाटतं त्यांचा प्रवेश जरी आपण म्हणतो की यांनी जुळून घेतलं असतं, हे फक्त लोकसभेच्या निवडणुकीसाठी जुळून घेतलेलं आहे. प्रवेश होईल न होईल हा खूप लांबचा विषय आहे. कारण मला असं वाटतं की फडणवीस, गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात फार टोकाची कटुता होती आणि ती इतक्या पटकन मिटेल असा वाटत नाही आहे, पण ही निवडणूक मोकळी करण्यासाठी, कारण जरी रक्षा खडसे एकनाथ खडसेंच्या स्नुषा असल्या तरी ती जागा मोदींना पंतप्रधान बनण्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच ह्या म्हणजे तडजोडी होत्या. तुम्ही म्हणाल की एक नाटक किंवा हा डाव होता की मला भाजपात जाणार आहे, पंधरा दिवसांनी माझा प्रवेश होणार आहे, इकडे राजीनामा द्यायचा. पण खडसेंनी जरी प्रत्यक्षात कुठल्या सभांमध्ये भाग घेतला नसला तरी खडसेंनी फोन करून कॉर्नर मिटिंगा घेऊन किंवा एक लेवा समाजाचा समाजावर त्यांचा प्रभाव आहे तर त्या पद्धतीने त्यांनी त्या समाजाला सूचना देऊन रक्षा खडसेंसाठी खूप मदत केली आहे आणि ती खूप महत्त्वाची ठरणार आहे. जर अतितटीच्या निवडणुकीत शेवटच्या तीन चार दिवसात खडसेंनी आपल्या अनुभवाचा किंवा त्यांनी शेवटी प्रतिष्ठा पणाला लावली होती की मा त्यांनी तुम्हाला माहित असेल की दोन दिवसापूर्वी असंही सांगितलं होतं की मी आता कुठलीच निवडणूक लढवणार नाही, म्हणजे अगदी शेवटच्या याच्यावर आले होते की मी निवडणूक लढवणार नाही, पण मग आत्ता सुनेला निवडून द्या इथपर्यंतचा तो विषय तिथपर्यंत गेला होता. तर मला असं वाटतं की ही जी जागा आहे रावेरची ही निवडून यावी यासाठी भाजपनी, एकनाथ खडसेंनी, गिरीश महाजनांनी आणि केंद्रीय नेतृत्वाने या सगळ्यांनी हा पट मांडला होता आणि तो त्यांनी यशस्वी केला.
मी एक शेवटचा प्रश्न करून जाईल मग आणि आपण चर्चा संपूया. कैलासजी, तुम्ही काय म्हणता की जनरली जर बघितलं रावेर मतदारसंघामध्ये जे घटक पक्ष जे होते महायुतीचे, म्हणजे शेवटपर्यंत अनेक शेवटच्या सुरुवातीला चोपड्याचे आमदार असतील किंवा तुमचे मुक्ताईनगरचे आमदार असतील, त्यांनी एवढा सपोर्ट केला नव्हता. मात्र नंतर मात्र रक्षा खडसे स्वतः जाऊन भेटल्या, म्हणजे सोनवणेजींना भेटला आणि आपलं कैला आपलं यांना भेटल्या, आपलं चंद्रकांत पाटलांना भेटल्या. हा फरक जाणवेल होईल तर फायदा होईल का?
निश्चितच एक आहे की घटक पक्षाचे शिंदे गटाचे जे आहेत चंद्रकांत पाटील व इतर आमदारांनी जे इतर आमदारांनी जे शेवटच्या टप्प्यात त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली तर ते तो निश्चित त्यांना फायदा होणार आहे, या बाबतीत असं म्हणता येईल आपल्याला.
पण पण नक्कीच कटुता जी आहे खडसे फॅमिलीची आणि चंद्रकांत पाटलांची कटुता संपली का? कारण विधानसभेला आपल्याला माहिती आहे की रोहिणी खडसे सुद्धा उभा राहणार आहे. या कसं चित्र असेल किंवा त्यावेळेस रक्षा खडसेंना एक खूप मोठं हे असेल, आपली नणंदकडे म्हणजे भावजाईकडे की नणंद काय असेल तुम्हाला वाटतं?
एक आहे की चंद्रकांत पाटलांनी एक आत्ता लोकसभेत सांगितले की मला मोदींना पंतप्रधान करायचं, त्यामुळे मी खडसे कुटुंबाला यांनी रक्षा खडसेंना पाठिंबा देत आहे, या त्यांनी लोकसभेपुरती घोषणा केली आहे. त्यामुळे यांचं वाद संपला असं म्हणता येणार नाही. काही विधानसभेत पुन्हा हे चित्र विरोधी दिसणार आहे एवढं मात्र निश्चित.
मी शेवटचा प्रश्न तुमच्याकडे येतो आणि नंतर आपण चर्चा संपूया. किशोर, काय म्हणाल की नेमकं हे आकडेवारी जी वाढली त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
गेल्या वेळचा निवडणुकीचा जर विचार केला तर आकडेवारी खरंच वाढ झालेली आहे आणि आकडेवारीत आपण म्हणतो की जसं आकडेवारी मतदानाची वाढल्यावर आपण सत्ताधारी पक्षाला त्याचा फायदा असं म्हणतो आणि कमी झाली तर त्याचा विरोधकांना फायदा होतो. मात्र ही आकडेवारी निश्चितच वाढलेली आहे आणि त्याचा कुठेतरी सत्ताधारी पक्षाला फायदा होईल असं म्हटलं जात आहे. मात्र जर आपण खरोखर या ठिकाणची सामाजिक गणित जर बघितली तर Raksha Khadse आणि shriram patil हे यांच्यामध्ये मतांचं विभाजन झालंय. कुठेतरी ही टक्केवारी नेमकी आता कोणाच्या बाजूने जास्त झालेली टक्केवारी कोणाच्या पत्त्यावर पडतं हे आजच सांगणं अवघड आहे. मात्र आता चार तारखेलाच या गोष्टी स्पष्ट होतील की खरोखर ही टक्केवारी जी वाढीव ती कुणाच्या बाजूने राहील आणि कुणाला नुकसानदायक ठरणार.
शेवटचा प्रश्नाकडे येईल किशोर तुझ्याकडे एक शेवटचा एक नेमकं आपली टॅगलाईन जे आहेत, रावेर लोकसभामध्ये श्रीराम की रक्षा.
हे आत्ता मी तुम्हाला ते सांगतो की आठ दिवस अगोदर तुम्ही मला विचारलं असतं, मी तुम्हाला सांगितलं असतं की बऱ्यापैकी भाजपला निवडणूक सोपी आहे, पण ह्या आठ दिवसातलं जर बघितलं तर अतितटीची झाली आहे. पण भाजपाची बूथ यंत्रणा, आर एस एसचं संघटन, महायुतीच्या आमदारांची जर नाराजी दूर झाली असेल, चोपड्यातून मदत झाली असेल किंवा मुक्ताईनगरमधून चंद्रकांत पाटलांची मदत झाली असेल, तर निश्चितच थोडंसं पारडं मला रक्षा खडसेंचं जड वाटतंय. पण वाटतंय शेवटी रावेर आणि मलकापूर या ठिकाणचं जर तुम्ही बघितलं आणि मराठा समाजाने जर निर्णायक मतदान केलं असेल जशी चर्चा आहे, तर मग ही कोणीही उमेदवार निवडून आला तरी तो फारशा लीडने निवडून येणार नाही अशी परिस्थिती येते.
कैलासजी, तुमचा अनेक वर्षांचा अनुभव आहे, काय वाटतं रावेरमध्ये श्रीराम की रक्षा?
नाही, असं निश्चित काही सांगता येणार नाही, परंतु एक आहे की भाजपने जे शिस्तबद्ध केलेलं आहे प्रचार आणि शरद पवारांना जी सहानुभूती आहे या मतदारसंघात, याचा जर विचार केला तर येत्या चार जूनला जनतेचा काय कौल आहे हे दिसून येईल. हे मला मत
ते वाढलेली टक्केवारी काय सांगते?
वाढीव टक्केवारी तसं काही सांगत नाही, परंतु दोन्ही बाजूने दिसतं चित्र, एक काट्याची लढत आहे. अशा स्थितीत काय होईल ते चार जूनलाच कळेल, एवढं मत आहे.
चार जूनला स्केल. किशोर काय म्हणतो तू, बरेच रावेरमध्ये फिरलाय, काय वाटतं श्रीराम की रक्षा?
निश्चित उमेदवारी जोपर्यंत डिक्लेअर होत नव्हती महाविकास आघाडीकडून तोपर्यंत रक्षा खडसेंच्या पारडं जड होतं, कारण त्या विद्यमान खासदार होत्या. मात्र जेव्हा श्रीराम पाटलांना उमेदवारी मिळाली, त्यांच्यासाठी शरद पवार यांचा सभा झाला मतदारसंघामध्ये, त्यानंतर ही चुरशीची लढत झाली. आणि दुसरीकडे मात्र आता तुम्ही जो प्रश्न विचारला आहे कुणाच्या बाजूने जनतेचा कौल असेल, तर यामध्ये असं होतं की राष्ट्रवादीमध्ये पण संतोष चौधरींची नाराजी होती, तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील, चंद्रकांत सोनवणेंची नाराजी होती, दोघं पक्षांच्या बाजूने नाराजी होती. या नाराजीचं रूपांतर जर मतात झालं असेल कदाचित तर मला असं वाटतं की रक्षा खडसेंचं पारडं जड आहे. पण मात्र नाराज जे चंद्रकांत सोनवणे असतील किंवा चंद्रकांत सोनवणे असतील यांनी जर तटस्थ भूमिका घेऊन जर या निवडणुकीत काम केलं असेल तर कुठेतरी त्या हा कौल श्रीराम पाटलांच्या पण बाजूने जाणं आपल्याला आपण म्हणू शकतो जसं की श्रीराम पाटलांच्या बाजूने जाईल. मात्र आता मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे आणि या सारा सारा सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर जनता सुज्ञ आहे आणि Raksha Khadse विद्यमान खासदार, त्यांनी केलेला विकास, तर दुसरीकडे या ठिकाणी नवीन चेहरा म्हणून श्रीराम पाटलांना मिळालेली उमेदवारी, या गोष्टींचा कुठेतरी जनता विचार करेल आणि जनता कुणाच्या बाजूने असेल आज निश्चित सांगता येत नाही, मात्र कुठेतरी रक्षा खडसेंचं पारडं जड आहे आपण असं म्हणू शकतो.
निश्चितच रक्षा खडसेंचं पारडं जड आहे असं काही पत्रकार म्हणताय. मात्र चार तारखेला नेमकी काय परिस्थिती आहे, विशेष म्हणजे तरुण वोटर आणि महिला वर्गाने कोणाला वोटिंग केलंय, अ, जरी एम एम फॅक्टर म्हणजे मराठा आणि मुस्लिम फॅक्टर जरी चाललं असलं तरी हे वोटर जे आहेत महिला आणि तरुण उमेदवार कोणाच्या बाजूने झुकतात आणि त्यांना नेमकं काय हवंय हे चार तारखेला कळेल. अ, मात्र ही काटेकी टक्कर आहे. एकीकडे अ, भाजपची अ, पारडं जड असताना दिसलं असलं तरी shriram patil यांनी सुद्धा चांगली टक्कर दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पाहत राहा Max Maharashtra.